नमस्कार मंडळी, कापूस पिकात कोणते तणनाशक मारले पाहिजे बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, सगळ्यांना माहीतच आहे. परंतु शेतकऱ्यांना नवीन काही आलं की त्यांना असं वाटतं की बाबा अरे नवीन काहीतरी तणनाशक आलं, तर नवीन नाही आहे. तुम्ही पहा, इथं मास्टर स्ट्रोक नावाचं एक तणनाशक शेतकरी मला विचारत आहे. हा स्ट्रोक नावाचं तणनाशक आहे, ट्रॅक्टर ब्रँड कंपनीचं हे स्ट्रोक नावाचं तणनाशक आहे आणि यातला घटक आहे पायरीथायबॅक सोडियम, म्हणजे गोदरेज हिटवीडमधला जो घटक आहे तोच घटक इथं आहे. आणि त्यानंतर दुसरं जे आहे इथं तुम्ही पाहू शकता क्युझॉलोफॉप इथिल, ठीक आहे, टर्गा सुपर मधला जो घटक आहे तो घटक तुम्ही म्हणू शकता. तर अशा प्रकारचे हे जे दोन कॉम्बिनेशन आपण इथं मारतो, हे आहे फक्त गोल पानासाठी, गोल पानाचं तण कव्हर करेल आणि हे आहे लांब पानाचं तण कव्हर करते. अशा प्रकारचे हे दोन तणनाशक आहे. आता हे जर तुम्हाला मिक्समध्ये घ्यायचं असेल तर तुम्ही हिटवीड मॅक्स घेऊ शकता, डोझो मॅक्स घेऊ शकता, त्यानंतर वेगवेगळ्या नावानं हे बाजारात येते, त्यापैकी कोणतंही तणनाशक तुम्ही घेऊ शकता आणि हे वेगवेगळे सुद्धा तुम्ही घेऊन एकत्र करून मारू शकता. आता मग हे कोण्या अवस्थेत मारलं पाहिजे, तर ज्या वेळेस तुमच्या जमिनीत माती उचलून घ्या आणि मातीचा असा जर लाडू तयार होते तर या वेळेत हे मारलं पाहिजे, म्हणजे ओल तुमच्या जमिनीतली योग्य आहे असा त्याचा अर्थ होते. आणि तणाचं वय काय असलं पाहिजे तर इकडे पाहू शकता तुम्ही. आता इथं छोटं छोटं बारीक बारीक तण तुम्हाला दिसत असेल पहा, ठीक आहे. या आकाराचं तण हे 100% तुमचं कव्हर करते, परंतु तूर सारख्या पिकाला याचा थोडासा शॉक बसू शकतो, त्यामुळं तुरीपासून तुम्हाला म्हणजे तुरीचा याच्यापासून बचाव करायचा आहे या तणनाशकापासून, म्हणजे तुरीवर हे तणनाशक उडालं नाही पाहिजे. आणि इथं पंप सुरू आहेत, तुम्ही आता पाहू शकता इथं हे भाऊचा स्प्रे सुरू होता, म्हणून तुम्हाला माहिती देण्यासाठी म्हणून आम्ही इथं व्हिडिओ बनवला आहे.